ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
सोहळा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेब यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे महेशदादा शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. मंडळी, आपण सर्वांनी समोरच्या जागेमध्ये सुरू होणार आहे. आपल्याच वाडे परिसरातील एका तरुण कार्यकर्त्याने, युवा उद्योजक या कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांनाच रणजित नलावडे यांना आज त्यांच्या या स्वप्नपूर्ण या ठिकाणी यथोचित मानसन्मान आदर सत्कार करायचा आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेब आपल्या व्यस्त दिनक्रम स्वागत केलं जाईल. मी रणजित नलावडे पाटील आपल्याला विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते आपण तर राजांचे एकनिष्ठ मावळा म्हणून हे स्वागत करतोय. जोरदार टाळ्या वाजवूयात आणि स्वागत करूयात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांचं. सन्माननीय नामदार प्रवीण कुशवाहा साहेब यांचं देखील स्वागत होतंय. टाळ्यांचा गजर करूयात आपल्या या लोकप्रिय लाडक्या नेतृत्वासाठी. देखील शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं जातं. असं वाटतंय स्वागत होतंय सन्माननीय जीवनधर चव्हाण साहेबांचं. सन्मानित केलं जाईल. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आपल्या या लाडक्या राजूभैयांचा मान सन्मान आदर सत्कार कार्यक्रमाच्या निमित्ताने. सन्मान.
त्याचा स्वीकार करा. धन्यवाद. अमृताच्या दिसाने मोहरावा फुलमाळा वनिताताई गोरे, माजी पंचायत समितीच्या सभापती यांचं देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. फुलमाळा सुगंधी शिवसंस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, हा तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्याच शेतकरी मंगलम कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आणि याच उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या अतिथी मान्यवरांचं सहर्ष स्वागत या हॉलचे प्रोप्रायटर सन्माननीय रणजीत नलावडे पाटील यांच्या शुभहस्ते झालं. खरं तर रणजीत नलावडे पाटील यांनी आजवर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. दैनिक तरुण भारत पासून त्यांचा सुरू झालेला हा प्रवास कधी छायाचित्रकार म्हणून तर कधी फ्रीलान्सर फोटोग्राफर म्हणून आपल्या सर्वांनाच परिचित असलेले व्यक्तिमत्व. घरची मध्यमवर्गीय शेतकरी परिवारातील पार्श्वभूमी असलेल्या रणजीत यांनी लहानपणापासूनच काहीतरी वेगळं करण्याचं स्वप्न पाहिलेलं होतं.
आमचे श्रद्धास्थान, प्रेरणास्थान माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, त्याचबरोबर कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार साहेब माननीय श्री महेशदादा शिंदे साहेब, ज्यांच्यावर मी नितांत प्रेम करतो, असे माझे मित्र व माझे मार्गदर्शक माननीय श्री हरीजी पाटणे साहेब, त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय श्री विनोदजी कुलकर्णी, जीवनधर चव्हाण साहेब व पहिल्यापासूनच नेहमीच इतके वर्ष मी ज्या मीडियात काम करतोय नेहमीच माझ्यावर लक्ष ठेवणारे आमचे राजू भैया भोसले आज या ठिकाणी उपस्थित राहिले. माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला त्यांनी आज उपस्थिती दर्शवली, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. प्रथमतः मी या ठिकाणी गेले पंधरा ते सोळा वर्ष फोटोग्राफी हा व्यवसाय करत होतो. तीन ते चार वर्ष मी हा व्यवसाय थांबवला होता. दोन हजार एकोणीस साली माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे मी इलेक्शनची देखील फोटोग्राफी केली होती. मी बऱ्यापैकी महाराज साहेबांचा फोटोग्राफर म्हणून या विभागात परिचय परिचयाचा होतो. महाराज साहेबांचं प्रेम मी जवळून बघितलेलं आहे. इलेक्शनच्या दरम्यान आम्ही महाराज साहेबांवर सकाळी सात ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत असायचो, परंतु आमच्या जेवणाची असेल, आमच्या नाश्त्याची असेल, पूर्णपणे काळजी महाराज साहेब शंभर टक्के घेत होते. कारण जे येणारं जे फुटेज होतं ते रात्री अकरा बारा वाजता मला सर्व चॅनलला द्यायला लागायचं, त्यामुळं बंगल्यातच आमची जेवणाची सोय असायची. असे महाराज माझ्यावर सतत प्रेम करतात, असे महाराज आम्हाला लाभले, आम्ही खूप कृतज्ञ आहोत. आज महाराज या ठिकाणी आले त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर या विभागाचे आमदार माननीय श्री महेशदादा शिंदे साहेब यांचं देखील आमच्यावर त्याच पद्धतीने प्रेम आहे. अशा आमदार महेश शिंदे साहेबांचे देखील मी खूप अभिनंदन करतो. दुसरं सांगायचं झालं तर ज्यांच्या तालमीत मी बऱ्यापैकी वाढलो, आमचे असे हरीजी पाटणे साहेब, ज्यांचा जिल्ह्यात काय दरारा आहे, पत्रकारिता विभाग काय करार आहे, तो दरारा जिल्ह्यात न राहता ते पुणे विभागीय आदेश कृती समितीचे चेअरमन म्हणून या ठिकाणी निवडून आले व त्यांचा जो दरारा आहे तो पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पसरला आहे. त्यांनी मला या शेतकरी मंगलम या मंगल कार्यासाठी खूप मदत केली. त्यांनी शासकीय जे काम मला लागायचं त्या कामात प्रचंड प्रमाणाची मदत केलेली आहे. मी त्यांचा खरंच ऋणी आहे की त्यांनी कुठलाही मनात काही न बाळगता आपला मित्र आहे आणि आपल्या मित्राला मदत केली पाहिजे या भावनेतून माननीय पाटणे साहेबांनी मला मदत केली. त्याचबरोबर मी या ठिकाणी विनोदजी कुलकर्णी उपस्थित आहे. मी आज पुण्यनगरीचा रिपोर्टर म्हणून जे वावरतो ते कुलकर्णी साहेबांच्या या ठिकाणी पुण्यनगरीच्या कार्ड म्हणून वावरतो. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला व तू आज पुण्यनगरीचा रिपोर्टर आहे असं म्हणून तू पुढे काम कर, अशा पद्धतीने त्यांनी मला पुढे नेलं. या ठिकाणी शेतकरी मंगलम कार्यालय हे बनवण्याची संकल्पना माझ्या मनात याच दिवशी दोन हजार चोवीस साली आली होती आणि मी याच दिवशी दोन हजार पंचवीस साली या मंगल कार्यालयाचं मी उद्घाटन करतोय. ही माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. हे मंगल कार्यालय करत असताना खरं पाहायला गेलं तर मराठी मुलांचा सगळ्यात मोठा फार प्रॉब्लेम असतो की बँकिंग नीट नसतं, आपल्याला पुढं काय करायचं माहीत नसतं आणि मग अचानक काहीतरी करायचं म्हटलं मग अचानक येणाऱ्या भरपूर अडचणी असतात. मग बँक असेल, अमुक असेल, तमुक असेल, अरे असं असतं होय, अरे तसं असतं होय. पण खरं सांगायचं झालं या वर्षात खूप काही शिकून गेलो. पण मनाशी एक आट बांधली होती की एकाच वर्षात मंगल कार्यालय पूर्ण करायचं आणि आपण आज या मंगलमय वास्तूत प्रवेश करायचा. या प्रवेश करण्यामागे मला माननीय पाटणे साहेब व सर्वात महत्त्वाचं एक या ठिकाणी मी उल्लेख करेन की माननीय आमचे सन्माननीय मित्र निलेशभाई नलावडे यांनी मला खूप मदत केली. सतत अडचण आल्यानंतर मी त्यांना म्हणायचो, निलेशभाई आता असं झालं, गपरे काय होत नाही, तू पुढे चालत राहा, काय अडचण येणार नाही, मी आहे पाटणे साहेब तुझ्या बरोबर आहे, तुला भ्यायची काही गरज नाही आणि तू तर काय महाराजांचा कार्यकर्ता आहेस, त्यामुळे तुला कुठेही अडचण असायची गरज नाही. पहिलीच अडचण आली म्हणजे मोजणीची. मी महाराज साहेबांकडे गेलो होतो, महाराज साहेब की मोजणीचा विषय होता, लगेच महाराज साहेबांनी फोन लावला आणि तो माझा विषय मार्गी लावला. असं एक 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 विषय घेऊन महाराजांकडे मी हळूच जायचो, पण माझं काम मात्र पूर्ण व्हायचं. मी आज या ठिकाणी सगळे माझे बहीण पाहुणे आले, गावातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. करतो हे करण्यामागे सर्वात जर कोणाचा मोठा वाटा असेल तर तो माझ्या वडिलांचा वाटा आहे. माझे वडील बळकटलेले बळकटलेले शेतकरी आहेत, त्यांच्या फक्त डोक्यात एक असतं पुढे चालत राहायचं. मंगल कार्याचं काम चालू असताना मी बऱ्यापैकी शासकीय कामानिमित्त बाहेर असायचो, पण माझे वडील सतत इथं असायचे. ते काय करायचे, घरनं गुरं घेऊन यायचे, या ठिकाणी बांधायचे आणि इकडे मंगल कार्य.
माझ्यासाठी माझ्या वडिलांनी जे केलं नाही हे खूप मोठं आहे. आणि आता काही दिवसांचं जाऊ दे की मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं लागलं, तुम्ही थांबा, आता मी सगळं काय ते कार्यक्रम बघतो, तुम्ही आता कुठली काळजी घेऊ नका. मला खरंच माझ्या वडिलांचं खूप मोलाचं या ठिकाणी मार्गदर्शन आणि साथ मिळाली. त्याचबरोबर माझी आई देखील तितक्या सामील आहे. माझी मिसेस म्हणजेच प्रतीक्षा रणजित नलावडे हिने देखील मला खूप मदत केली की तुम्ही पुढे चालत राहा, कारण आपल्याकडे पैसे नसतात, आपण खचतो लय मोठा, आपल्याला वाईट जरा दिसलं का नाही पैशांचा डोंगर की आपल्याला वाटतं आता आपण कार्यक्रम होतो आपला होते, पण ती त्यातनं मला रोज सांगायची काय टेन्शन घेऊ नका, मी आहे बरोबर तुमच्या. असं करत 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 एक वर्ष कसं गेलं आणि कसं या मंगल कार्याचं उद्घाटन आलं हे कळलंच नाही. मी सर्वांना परत एकदा हात जोडून thank you म्हणतो की खरंच तुम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्त्यासाठी उपस्थित राहिला. So thank you so much, thank you Maharaj sir.
वाडेगावचे सुपुत्र रणजीत नलावडे पाटील यांनी हे मंगल कार्यालय या ठिकाणी उभारलं. या मंगल कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे राज्याचे बांधकाम मंत्री, सातारा जिल्ह्याचे नेते सन्माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, ज्या दोघांनी नगरपालिकेच्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कोड घातला आहे, पत्रकार जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या तिघांनी पण कोड घातलाय, राजू भैया त्यांचा कोड काढलाय, तिघांनी पण कोड काढलाय. हरीशजी पाटील असतील, आमचे कुलकर्णी विनोद कुलकर्णी असतील किंवा जीवनदादा असतील. खरं तर बाबा राजकारणामध्ये आपण एवढा सकाळी पुढे नेत नाही, त्यांचा आदर्श घेतला पाहिजे की त्यांच्या सहकार्याने एवढं मोठं बांधून दिलं. आपण पत्रकार होणं महत्वाचं आहे. आता हे मला कळलं, जोरात केलं जे करायचं ते, पण कोड घातलं बाबा तुम्ही याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आता
तुम्हाला सांगितलं तुम्हीच निर्णय. मी बोलतो का सांगतो काय मग.
एक नगरपालिकेत इच्छुक असणार, दुसरे अजून सेवी कुठं असणार, माझ्या कानात त्यांनी सांगितलं तुम्ही बसू नका, बाबांच्या कानात सांगितलं. या ठिकाणी उपस्थित असणारे साताऱ्याचे नेते राजूभैया भोसले, सर्वच मान्यवर, त्यामध्ये आमचा रणजितच्या सार्वजनिक जीवनामध्ये आणि कौटुंबिक जीवनामध्ये त्याच्यावरती प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थानं स्वतःचं जीवन कसं संघर्षमय असतं ते त्यांच्या सुविद्य पत्नीनं तिच्या कवितेतून त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढे मांडलं. पण रणजित, तुझी ना आमची अवस्था सारखीच आहे. तू पण दिलेलंच वाचलं, बाबा आम्ही पण घरातली सांगतात तीच वाचतोय. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी असल्यामुळं सध्या कडक भूमिकेत आहेत सगळ्या. म्हणजे आम्हाला वाटत होतं की आमच्या लोकांचीच अवस्था अशी आहे, पण पत्रकारांची पण ती अवस्था असते, ती पण इथं पुढे दिसते. काय हरकत नाही, पण महिलांचं थोड्या दिवसानंतर सुरुवातीला येताना हलून देतात, पुन्हा सगळं कब्जा घालतात, पुन्हा हातात फक्त चेकबुक आणि बँकचं अकाउंटच असतं, बाकी काहीच नसतं. आणि आमच्या हातात ड्रायव्हरचं स्टेअरिंग असतं. पण जे काय घडतं कुटुंब व्यवस्थेमध्ये ते फार सुंदर असतं आणि त्याच्यातून अशा चांगल्या गोष्टी घडतात. तुम्ही दोन्ही उभयतांनी केलेलं कष्ट, तुमच्या वडिलांनी पाहिलेलं स्वप्न आज सत्यात उतरतंय. या जीवनामध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबांनी आपणाला दिलेली साथ असेल, त्यांचे सगळे पत्रकार सहकार्यांनी दिलेली साथ असेल, ही मोलाची साथ आहे. आपलं जीवन असंच समृद्ध आणि भरभराटीत जावो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या मतदारसंघामध्ये एवढी सुंदर वास्तू ज्याची गरज होती अशी वास्तू या ठिकाणी आपण उभी केली, त्याबद्दल धन्यवाद देतो. आपल्या पुढच्या जीवनाबद्दल शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण.
समाजाचे.
सर्वांचे लाडके मित्र आणि मगाशी एक प्रेस फोटोग्राफर म्हणून ज्यांनी आपलं काम सुरू केलं, मला वाटतं त्याच्या आधी रणजितचा स्टुडिओ होता इथं वाडेफाट्यावर, अगदी छोटासा स्टुडिओ होता. मी उद्घाटनाला मला वाटतं मला त्यांनी बोलवलं होतं. त्याच्यानंतर मला वाटतं प्रेसचा फोटोग्राफर म्हणून त्यांनी काम सुरू केलं. आज रणजितचं आज या मंगल कार्यालयाचं उद्घाटन आपले या विभागाचे नेते आणि आमदार आणि कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष मान्य आमदार महेशदादा शिंदे यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीत इथं होतोय. त्याचबरोबर मान्य हरीश पाटणे पुढारीचे संपादक इथं उपस्थित आहेत, विनोद कुलकर्णी पुण्यनगरीचे संपादक इथं उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे जीवनधर चव्हाण पुढारीचे मुख्य संपादक, म्हणजे आम्ही हा, हे महेश दादा तुम्हाला पण माहीत असेल, म्हणजे आमच्या आम्ही आपलं असं बसतो की आम्ही ते राष्ट्रपती आहेत आणि ते पंतप्रधान आहेत, अशी आमची आपली गमतीची चर्चा आहे. म्हणजे महत्व राष्ट्रपती वट हुकूम हे काढू शकतात, पण रोजची लढाई जी आहे ती तिकडे चालू असते. कोणाचा फटाका कोणाकडे वाजवायचा, कोणाचं काय करायचं, जीवन त्याच्या जीवनाचं ते जीवन जवान असं वर्ण सगळं बघतात असं वातावरण सगळं पुढारी राहिलं पाहिजे असं. पण हे आपलं गमतीचं आमची चेष्टेची आहे, म्हणजे यात काय खरं काही नाही. नाही तर तुम्ही काय ते कोणाला जाऊन सांगायला नका की आज सगळ्याच्या पेपरमध्ये आहे. सरकारी साहेब इथं उपस्थित आहेत, निलेश नलवडे आणि सर्व स्टेजवरती सर्व मान्यवर समोर बसलेले आपण सगळे. मी रणजितला सर्वप्रथम शुभेच्छा देतो आजच्या या उद्घाटनाच्या. आणि ते सगळ्यांनीच उल्लेख केला की अतिशय म्हणजे अडचणीच्या याच्यातनं त्यानं प्रवास केलाय आणि आज त्याच्यातनं ही स्वतःची वास्तू या ठिकाणी आज त्यानं उभी केली आहे. आणि महेश दादा म्हटले ती सुंदर आणि गरजेची गोष्ट या ठिकाणी आहे. मग मला वाटतंय आता पुढची येणारी जिल्हा परिषदची पहिली सभा महेश दादांची आपण इथंच घेऊया. म्हणजे नुसती महेश दादांची नाही, आम्ही पण त्यांच्या बरोबर आहे. त्यामुळं जे काही थोडं समज गैरसमजाचं वातावरण आहे ते पण एकदा दादा कायमचं संपून जाईल आणि तुम्ही पण निश्चिंत व्हाल आणि माझ्यावर पण काही ठपका राहणार नाही. त्यामुळं आज एक चांगलं आज मंगल कार्यालय आपल्या रणजितने इथं बांधलंय. सगळ्यांनी सांगितलं, हरीश म्हटला की बाबांचा पाठिंबा आहे, बाबांचा पाठिंबा आहे, पण असं काही नाही. मला वाटतं रणजितला जास्तीत जास्त पाठिंबा मी दिला असेल ते म्हणजे त्याचा ऊस घेऊन जाण्यामुळे. तर रणजितचं काय फार माझ्याकडं कुठलं काय फार मोठं काम कधी घेऊन आलाय किंवा काय फार मोठी मागणी त्याच्याकडून कधी माझी होती असं नाही. ऊसाच्या बाबतीमध्ये त्याचा पाठपुरावा सारखा असायचा, ऊस न्या ऊस न्या, तक्रारी काय काय ना काय त्याचं गाव म्हटलं की तुझं माझं चालू असतं, कोण रस्ता अडवतंय, कोण काय करतंय. व त्यात नक्कीच जेवढी शक्य तेवढी मदत त्यानं केली. आणि आज जे काही उभं केलंय त्यानं स्वतःचं नियोजन, त्यानं जो काही मित्र परिवार, मग विनोद असेल, हरीश असेल, जीवन असेल, भैया राजू भैया इथं आहे, असे जे सगळे त्याच्या त्या फोटोग्राफीच्या ह्याच्यातनं जे नातं त्यानं निर्माण केलं त्याच्यामुळं आज त्याला हे सगळं सहकार्य सगळ्यांचं झालंय किंवा मदत होत गेली आणि त्याच्यातनं आपला हा तरुण युवा कार्यकर्ता मोठा झालाय. मगाशी विनोद म्हटलाय की पुण्यनगरीत फोटोग्राफर म्हणून काम केले की काय होतं, त्यांना रणजितचंही सांगितलं आणि संपत दोन उदाहरण दिलं. आता मला म्हणजे आता पुण्यनगरीचे फोटोग्राफर असे मोठ्या वास्तूचे मालक होतात, पुण्यनगरीचा संपादक काय होतो याची जरा मला माहिती घ्यायची. म्हणजे आता त्याच्याकडे बघितलं तर ते साहित्यिक तर झालं नाही, तर साहित्यिकांचं पुढं विनोद कुलकर्णीची वाटचाल काय राहते आपण बघू. आता आल्यावर महेश दादांना म्हटलं, दादा इथे तुमच्या जरा ती नगरपालिकेची गडबड चालली, त्यांनी दोघांकडे बघितलं, म्हणजे दोघं कोट घालून आले, तुमच्यातलाच निर्णय. म्हटलं तुम्हीच निर्णय करून द्या या दोघांमध्ये कोणाचा, आपण त्याला अध्यक्षपदाचा उमेदवार करून टाकतो. त्यामुळे दादांकडे जी जबाबदारी दिली की कुठला कोर्टवाला सिलेक्ट करायचा, ते कसं माझी बातमी उद्या नको, झाली बातमी तर दादांची उद्या संध्याकाळी त्यांना त्यांना आता संध्याकाळी नगरपालिका नाही, त्यामुळे आम्हाला आमची लढाई सुरू झाली. त्यामुळं नक्कीच हे पण आज एक अतिशय चांगली सुंदर आणि देखणी वास्तू आज रणजितनं नक्कीच उभा केली आहे. आणि सध्या आपण बघतो की कार्यक्रम नुसतं लग्नच नाही तर सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांना आज हॉल लागतात, त्याला हे लागतं. आज कंग्राळकरांच्या हॉलचा आपण बघतोय एवढं मोठं हे आहे, पण इथं उलट एक आहे की पार्किंगची सोय आहे. कंग्राळकरांच्या हॉलला पार्किंगचा काय प्रॉब्लेम होतो आणि कशी अवस्था त्या रस्त्यावर होती आपण अनुभव आपण सगळ्यांनी घेतलाय. त्यामुळं नक्कीच एक चांगलं ज्याला प्लॅनिंग म्हणतो आपण ते करून आज हे सगळं कार्यालय इथं रणजितनं उभं केलंय आणि नक्की त्याला चांगला व्यवसाय या कार्यालयाच्या माध्यमातून मिळेल आणि तो या व्यवसायामध्ये शंभर टक्के यशस्वी होईल याची मला कुठेही शंका नाही. मी त्याला मनापासून शुभेच्छा देतो. असंच म्हणजे आपल्याला वाटतं की फोटोग्राफर म्हणजे फार काही असं काही मोठा व्यवसाय नाही, पण खऱ्या अर्थानं सुरुवात जरी छोटी केली असली तरी आज रणजित फार पुढे गेला असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. जरी अगदी छोटासा स्टुडिओ काढून त्यानं जरी सुरुवात केली असली तरी आज तो ज्या याला पोचलाय, म्हणजे आज एवढ्या सगळ्यांच्या त्याच्या या फोटोग्राफीमुळे त्याच्या ओळखी झाल्या, त्याचे संबंध एवढ्या सगळ्या लोकांशी जिल्ह्यातल्या, नुसतं मी किंवा महेश दादा वगैरे आम्ही नाही तर जिल्ह्यातल्या सर्वांशी आले, जिल्ह्यातली लोक रणजितला ओळखायला लागली. त्यामुळं एक ज्याला आपण ऋणानुबंध म्हणतो ते वाढत गेले आणि नक्कीच या गोष्टीचा फायदा हा योग्य वेळ आल्यावर होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याप्रमाणे जे काही आहे ते रणजितची वाटचाल आज सुरू आहे आणि नक्कीच तो पुढं सुद्धा व्यावसायिक त्याच्या बाकी सर्व क्षेत्रामध्ये जिथं त्याची वाटचाल चालू आहे त्यात यशस्वी होईल. आम्ही सर्वजण एक त्याचे मित्र म्हणून आम्ही नक्की त्याच्याबरोबर आहोत आणि नक्की त्याला वेळोवेळी जिथं अडचणी तिथं सहकार्य करण्याची भूमिका ही ज्या त्या वेळेला आम्ही सर्वजण मिळून घेऊ, एवढा शब्द रणजितला या निमित्तानं देतो. परत एकदा आजच्या या उद्घाटनाच्या निमित्तानं रणजितला मनापासून त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच त्याचं मोठं व्हावं व्यवसायामध्ये अशी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केलेले आहे. या स्वादिष्ट चविष्ट रुचकर अशा स्नेहभोजनाचा सर्वांनीच आस्वाद घ्यावा अशी विनंती राहील. विनंती आहे रणजितच्या टाळ्या वाजवून सन्माननीय कमलाकर संपतराव नलावडे यांचं कौतुक करूयात, अभिनंदन करूयात. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन नलावडे परिवाराचा हा यथोचित मान सन्मान नामदार महेशदादा शिंदे साहेब, सन्माननीय महाराज साहेब, सन्माननीय हरीशजी पाटणे सर, सन्माननीय विनोदजी कुलकर्णी सर आणि मंचावरील सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होते. मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय डॉक्टर राजेंद्र सरकाळे सर हे देखील रणजित नलावडे यांना या नूतन व्यवसायाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतात. मंचावर उपस्थित असलेल्या दोन्ही मान्यवरांच्या आभाराबरोबरच सन्माननीय.